हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. तर आता मी इथे तुम्हाला सांबार बनवून दाखवणार आहे, ते पण कच्च्या केळापासून सांबार. तर इथं घेतलेली आहे चिंच. इथे मी डाळ तुरीची छान शिजवून घेतली आहे. आपल्याला लागणार आहे दोन कांदे, दोन टोमॅटो, एक कच्चं केळ, लाल मिरच्या, हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता. चला तर आता सुरुवात करूया. तर आता हे ठेवूया बाजूला आणि मी घेते आता कांदा कापून. तर इथे आपल्याला लांब लांबच कापायचा आहे कांदा, जास्त बारीक कापायचा नाही आहे. आणि अशा मोठ्या मोठ्या फोडी ठेवायच्या आहेत. हे बघा, तर झाला आहे कांदा कापून. तर आपण बनाना पण कापून घेऊया. तर असे लांब काप करायचे आहेत बनानाचे. आणि टोमॅटो पण कापून घ्यायचे आहे लांब लांब.
हे बघा, छान असे कापून घ्यायचे टोमॅटो पण आणि हिरवी मिरची फक्त असे मध्ये काप करणार आहे मी. देठ पण तसेच ठेवले, छान लागतात टेस्टला. तर आता आपण हे पूर्ण कापून घेतलं आहे. तर आता मी आता जे बनाना आहे ना आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहे. तर इथे मी कढई ठेवली आहे गॅसवर. आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया तेल, जे आपल्याला बनाना फ्राय करायचे आहेत. तर इथे तेल गरम झालं आहे छान. आता आपण हे सोडूया बनाना. तर हे बघा, छान कलर चेंज झाला आहे, भाजले आहेत आपले बनानास. तर आता आपण हे काढून घेऊया. तर इथे घातले आहेत मी मोहरी. ते तडतडलं की आता आपण घालूया जिरे. त्याच्यानंतर घालूया ठेचलेला लसण.
आणि ज्या लाल मिरच्या मी घेतल्या होत्या ना ते पण असं अर्ध्या तोडून टाकणार आहे. टेस्ट खूप छान येते लाल मिरच्या आणि कढीपत्ता. तर आता आपण घालूया कांदा आणि घालूया हिरव्या मिरच्या. तर छान असं हे भाजत आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया हळद, अर्धा चम्मच हळद घातली आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया लाल तिखट एक चमच, एक दीड चम्मच घालणार आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, जास्त तिखट किंवा कमी पण. तर आता आपण याच्यामध्ये घालूया कढीपत्ता आणि टोमॅटो. आता हे छान आपण तेलामध्ये नरम होऊ देऊया टोमॅटोला. आता टमाटे पण छान गाळ झाले आहेत. आता आपण घालूया फ्राय केलेले बनाना. छान मिक्स झाल्याच्या नंतर आता आपण चिंचेचं पाणी घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. तर बघा एकदम मस्त आता हे छान शिजत आहे.
बनाना पण आपले छान मसाल्यामध्ये शिजले आहेत. तर आपण आता याच्यामध्ये जे आपण डाळ शिजवून घेतली होती ना तुरीची, आता ते घालूया. एकदम मस्त. आता आपण घालूया चवीपुरतं मीठ. तर इथे मी दोन चमच घालून घेते. आता आपण याची उकळी काढून घेऊया, म्हणजे आपली कच्च्या केळाची सांबार रेसिपी तयार होईल. तर बघा, तयार झाली आपली कच्च्या केळाची सांबार रेसिपी. तर व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आपलं सांबार छान झालेला आहे रेडी. तर मी भातावर टाकून दिला आहे मुलांना खाण्यासाठी. आता कसं झालं आहे तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. बाय.